ओम साई भक्त मंडळ किन्हवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित श्री सद्गुरू साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ भव्य पदयात्रा पालखी सोहळा प्रस्थान गुरुवार दिनांक ५ डिसेंबर २०२४ सालाबाद प्रमाणे दुपारी खैरे येथे पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या घरी भंडारा भोजन व्यवस्था व दुपारची आरती करण्यात आली. तसेच पालखीचे आयोजक श्री सुदाम कृष्णराव चौधरी, श्री महेश दिगंबर सोनार, श्री अविनाश सावळाराम घनगाव, श्री अशोक किसन ओखेरे, श्री महेश लक्ष्मण पितांबरे, श्री हितेश सुदाम चौधरी, श्री गणेश विठ्ठल ओखेरे, श्री बाळकृष्ण रामचंद्र टेंबे, श्री यतीन देशमुख, संदेश चौधरी, राम बांगर, भरत यशवंतराव आर्यन देशमुख, सुभाष उबाळे, प्रथमेश लाड, प्रेम भानुशाली, रमेश डोंगरे, प्रशांत फर्डे, गुरुनाथ बांगर, सतीश फर्डे, जयेश ओखेरे, योगेश डोंगरे, गणेश पुंडलिक ओखेरे यांचा ग्रामस्थांच्या वतीने व पत्रकारांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळेस उपस्थित ग्रामस्थ मंडळ खैरे तसेच पत्रकार रवींद्र सोनावळे, कुमार भोईर, अंकुश भोईर, रवींद्र खाडे, सोमनाथ शिर्के, निलेश विशे, संजय फरडे, बाळू प्रसाद भोईर, सुनील फरडे बोंद्रे, काळूराम भोईर, विकास डोंगरे, रवींद्र धारवणे, प्रेम सागर सिंह इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.